नमस्कार, जय हरी विठ्ठल. तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, 2 सप्टेंबरला आलेला आहे शेवटचा श्रावण सोमवार. या दिवशी पिठोरी अमावस्या सुद्धा आहे आणि या अमावस्येला सोमवती अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं. जी अमावस्या सोमवारी येते तर त्या अमावस्येला सोमवती अमावस्या असं म्हणतात आणि सोमवती अमावस्या ही अतिशय महत्त्वाची आणि शुभ मानली जाते. या सोमवती अमावस्येला श्रावणी अमावस्या असंही म्हटलं जातं आणि यावर्षी या श्रावण अमावस्येला 71 वर्षानंतर अत्यंत शुभ योग जो आहे तर तो जुळून येत आहे. म्हणजे श्रावणातील शेवटचा दिवस पिठोरी अमावस्या, सोमवती अमावस्या, मातृदिन आणि पोळा यामुळे या दिवसाचे महत्त्व हे खूपच अधिक पटीने वाढले आहे. म्हणून या दिवशी सेवेसोबतच आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपायसुद्धा सांगितले जातात. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. या श्रावणातील शेवटच्या सोमवारी म्हणजे सोमवती अमावस्येच्या दिवशी आपल्याला आंब्याच्या पानाचा हा अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन आयुष्याचं सोनं हे झाल्याशिवाय राहणार नाहीत. घरात अखंड लक्ष्मी नांदेल, कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. असा हा अत्यंत प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तरी चॅनलवर तुम्ही नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडले असेल, तुम्हाला माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर नक्की करा. तर पहा, अमावस्या म्हटलं की बरेच जण खूप घाबरतात. अमावस्या हा दिवस वाईट आहे, परंतु अमावस्या हा दिवस वाईट नसून अतिशय शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. अमावस्येच्या दिवशी वाईट शक्तीचा प्रभाव हा नेहमीपेक्षा जास्त प्रमाणामध्ये असतो आणि या दिवशी चंद्र हा आपल्याला दिसत नाही. चंद्र हा मनाचा कारक मानला जातो आणि या अमावस्येचा वाईट प्रभाव जो आहे तर तो जास्त करून पाण्यावरती पडत असतो. म्हणून समुद्राला भरती ओहोटी जी आहे तर ती येत असते आणि सगळ्यात जास्त पाणी हे आपल्या शरीरामध्ये असते. म्हणून आपल्याला अमावस्येच्या दिवशी भीती वाटल्यासारखं वाटत असतं. कधी कधी आपलं डोकं जे आहे तर ते दुखायला लागतं, अचानक अंग भरून येते किंवा वाईट गोष्टी घडणार आहेत अशी भीती आपल्या मनामध्ये निर्माण होत असते. आणि म्हणून या दिवशी आपण जर काही सेवा उपाय जर केले तर नक्कीच जीवनातील सर्व अडचणी या दूर होतील. तर मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर तो हा उपाय आपल्याला सोमवारी सोमवती अमावस्येला करायचा आहे. हा उपाय का करायचा आहे तर बघा, जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल आणि ही इच्छा तुम्ही पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करत असेल कष्ट करत असाल परंतु कितीही प्रयत्न करून तुमची इच्छा ही पूर्ण होत नसेल तर हा एक उपाय नक्की करा. तुमच्या प्रयत्नांना 100% यश मिळून तुमची कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. त्याचबरोबर जर घरामध्ये सतत वाद होत असेल, भांडण होत असेल, एकमेकांचं पटत नसेल, कुटुंबामध्ये पैसा टिकत नसेल, सतत पैशाचा अडचणी येत असेल तर यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तो तर तुम्ही करू शकता. तुम्हाला अमावस्येच्या दिवशी आंब्याच्या पानाचा उपाय करायला खूप महत्त्व दिलं जातं. आंबा आणि आंब्याचे झाड आरोग्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे आहे. त्याचप्रमाणे या झाडाचे धार्मिक महत्त्व सुद्धा तितकेच आहे. आपल्या हिंदू धर्मात आंब्याची पानं ही अतिशय शुभ मानली जातात. ज्या घरामध्ये आंब्याचं झाड असतं त्या घरावर कधीही वाईट संकट येत नाही. ज्या झाडाच्या पानापासून ते लाकडापर्यंतची पूजा केली जाते. आंब्याच्या पानाचा उपयोग शुभ कार्यामध्ये सुद्धा होतो. आंब्याची पान आणि लाकडाशिवाय हवनासह इतर सर्व पूजाही पूर्ण ठरते. ज्योतिषशास्त्रात आंब्याच्या पानाचे अनेक उपाय जे आहेत तर ते सांगितले जातात. या उपायाने जीवनातील सर्व समस्या आणि त्रासातून मुक्ती मिळते. भाग्य उजळण्याशिवाय वास्तुदोष दूर करण्यासाठी सुद्धा आंब्याच्या पानाचा उपाय हा प्रभावी ठरतो. आंब्याच्या पानांचा उपाय करून व्यक्ती कर्ज आणि इतर संकटातून देखील मुक्त होऊ शकते. जर तुम्ही आर्थिक समस्यासह इतर संकटामध्ये त्रस्त असाल तर तुम्ही हा एक उपाय नक्की उद्या सोमवती अमावस्येला करून पहा. हा उपाय केल्याने 100% तुमच्या जीवनातील सर्व अडचणी या दूर होतील. तर पहा, अमावस्येच्या दिवशी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे नकारात्मक शक्तीचा म्हणजे वाईट शक्तीचा प्रभाव हा इतर दिवसापेक्षा खूप जास्त प्रमाणात जागृत असतो. त्यामुळे आपल्या कुटुंबावरती वाईट संकट अडचणी या ज्या आहेत तर यात येत असतात आणि यामुळे आपल्या घरामध्ये अनेक अडचणी यायला सुरुवात होतात. म्हणून तुम्हाला प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या अमावस्येच्या दिवशी आपल्या घरावर कोणीही नकारात्मक शक्तीचा प्रयोग करू नये किंवा प्रयोग केलेला असेल तर त्यातून मुक्त होण्यासाठी घरातील इडापिडा वास्तुदोष दूर करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, 11 आंब्याची पानं घ्यायची आहेत. देठाची पानं असायला हवी अशी 11 आंब्याची पानं घ्यायची आहेत. यात तुम्हाला तोरण बनवायचं आणि प्रत्येक पानावर तुम्हाला कुंकू आणि श्रीराम लिहायचं आहे आणि याचे एक तोरण करून आपल्या घराचा मुख्य दरवाजावरती तुम्हाला टांगायचं आहे. यामुळे नकारात्मक शक्ती दूर होते. तसेच घरामध्ये सुख समृद्धी जी आहे तर ती नांदत असते. जर आपल्या घरात कोणी दोष लावलेले असेल तर ते देखील दूर होतात आणि घरामध्ये पैसे येण्याचे मार्ग हे देखील मोकळे होतात. तर हा एक उपाय तुम्हाला आवर्जून उद्या सोमवती अमावस्येला करायचा आहे. हे तोरण किती दिवस ठेवायचं आहे तर तुम्ही हे 2 दिवस तोरण ठेवायचं आहे. तिसऱ्या दिवशी तुम्हाला काढून टाकायचं आहे. तोरण सुकल्यानंतर कधीही घराच्या मुख्य दरवाजावरती ठेवू नये. यामुळे नकारात्मक लहरी घरामध्ये असतात, म्हणून सुकल्यानंतर तोरण तुम्हाला लगेच काढून टाकायचं आहे. त्याचबरोबर जर तुम्ही बऱ्याच दिवसापासून आर्थिक समस्यामध्ये असेल, पैशांच्या अडचणी येत असेल, भरपूर असं कर्ज तुमच्यावरती झालेलं असेल तर तुम्हाला आंब्याचा 11 पानाचा एक अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे.
11 आंब्याची पानं घ्यायची आहेत. एक पांढऱ्या रंगाचा तुम्हाला धागा घ्यायचा आहे. त्या धागामध्ये तुम्हाला एकावरती एक ठेवून 11 आंब्याची पानं ही बांधायची आहेत. यानंतर पान तुम्हाला मधामध्ये बुडवायचे आहे. अगदी थोडं थोडं मध त्या पानांना लागेल अशा पद्धतीने तुम्हाला मधामध्ये बुडवायचे आहेत आणि ही पानं तुम्हाला महादेवाच्या मंदिरात घेऊन जायची आहे. या दिवशी बघा, श्रावणातील शेवटचा सोमवार आहे. या दिवशी हा उपाय करायला खूप महत्त्व आहे. जर तुम्हाला खरोखर पैशाच्या अडचणी असेल तर हा उपाय तुम्ही नक्की करा. तर ही मधामध्ये बुडवलेली 11 आंब्याची पानं महादेवाच्या मंदिरात घेऊन गेल्यानंतर शिवलिंगावरती जिथे अशोक सुंदरीची जागा असते तर तिथे तुम्हाला अर्पण करायची आहेत. महादेवाची अतिशय लाडकी पुत्री अशोक सुंदरी ही एक देवी होती आणि जर तिला आपण अशी मधामध्ये बुडवून ही आंब्याची पानं अर्पण केली तर या उपायाने पैशासंबंधित सर्व अडचणी दूर होतात, घरात सुख शांतीही नांदत असते. तर याच ठिकाणी तुम्हाला ही पान महादेवाच्या मंदिरात जाऊन अर्पण करायची आहे. त्याचबरोबर जर घरामध्ये सतत भांडणं, अशांतता आणि आर्थिक संकट येत असेल तर तुम्हाला सोमवारच्या दिवशी बघा, योगायोगाने सोमवार आहे, या दिवशी अमावस्या आहे, बैलपोळा आहे, श्रावणातील सोमवार आहे, तर हा उपाय तुम्ही नक्की करा. तर तुम्हाला काय करायचं आहे, जेव्हा आपण आपल्या देवाघरामध्ये पूजा करणार आहेत, श्रावणी सोमवारची पूजा करणार आहे, तर अशा वेळी तुम्हाला काय करायचं आहे, एक आंब्याचं पान घ्यायचं आहे आणि एक ग्लासमध्ये तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. पाणी तुम्हाला पूजेमध्ये ठेवायचं आहे. पूजा करून झाल्यानंतर या पाण्यामध्ये तुम्हाला एक आंब्याचं पान टाकायचं आहे. त्यानंतर या पानांनी घरात तुम्हाला जे जल जे आहे ते शिंपडायचं आहे. या उपायाने व्यक्तीचे रोग आणि घरातील सर्व दोष जे आहे तर ते दूर होतात. घरामध्ये सुखशांती जी आहे तर ती नांदायला सुरुवात होते. तर हा एक उपायसुद्धा तुम्ही नक्की करा. या उपायाने 100% तुम्हाला फरक जो आहे तर तो दिसून येईल.
तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे काही उपाय सांगितले आहे ते तुम्ही पूर्ण श्रद्धेने तसंच सकारात्मक विचार करून करा, कारण सकारात्मक गोष्टी जेव्हा आपण विचारतो तेव्हा आपल्या अवतीभोवती सर्व सकारात्मक घडून येते. धन्यवाद.